जय श्रीराम.
जय श्रीराम. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आपल्या प्रतिदौडीची प्रतिदौड होती. आज महाराष्ट्रात उद्यापासनं नवरात्र बसतात. गावोगावी दुर्गामाता दौडचं शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून, गुरुजींच्या माध्यमातून दुर्गामाता दौडी गावोगावी काढली जाते. आपण फक्त जुन्नर शहरातच ही प्रतिदौड काढली जाते, कारण की दुर्गामाता दौड ज्या उद्दिष्टाने काढली जाते किंवा ज्या शिवाई मातेच्या माध्यमातून ती दौड घेतली जाते देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी, तर आपण इथं देवीला येऊन साडी चोळी भरून ओटी करून मागणं मागतो की पूर्ण महाराष्ट्रभर जिथं जिथं सूर्य उगवतोय तिथं तिथं ही दौड सुरू होऊ दे आणि जिथं जिथं ही दौड निघतीये ती निर्विघ्नपणे तुझ्या आशीर्वादात आणि आश्रयात मोठ्या संख्येने पार पडू दे. हे मागणं मागण्यासाठी आपण आदल्या दिवशी शिवाई देवीला येऊन मागणं मागतो आणि उद्या दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासनं दुर्गामाता दौडची सुरुवात होती. मी जुन्नर शहरात राहणाऱ्या सर्व हिंदू बांधवांना शिवप्रतिष्ठानकडनं आवाहन करतो की सहकुटुंब सहपरिवार सकाळी सहा वाजता मोठ्या संख्येने प्रत्येक मुलांनी आणि तरुणांनी सहा वाजता गणपती मंदिर येथे जमायचंय रविवार पेठेत आणि मुलांनी मुलींनी व महिलांनी संध्याकाळी सहा वाजता त्याच ठिकाणावर जमायचंय. येत्या वर्षी ह्या वर्षीपासून आपण मुलं आणि मुलींची स्वतंत्र दौड काढतोय. मुलींची दौडी संध्याकाळी सहा वाजता सिद्धिविनायक गणपती मंदिरापासून सुरू होईल आणि मुलं आणि पुरुषांची दौडी सकाळी सहा वाजता होईल. तर प्रत्येक हिंदू कुटुंबाने आपल्या कुटुंबातील मुला व मुलींना या दोन्ही निघणाऱ्या दुर्गामाता दौडमध्ये मोठ्या संख्येने सहभागी करून घ्यायचे. एवढंच मी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडनं एक धारकरी म्हणून आवाहन करतो. जय श्रीराम.
पुण्यश्लोक
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.